नमस्कार मंडळी, राम राम, शुभ सकाळ सगळ्यांना. तर तुम्ही म्हणाल अशी दमून का? तर मी चार दिवस झाले एक्सरसाइज सुरू केलेला आहे. कोणी जिमला पैसे देतात आणि जिमला जातात, चांगली गोष्ट आहे, मी नाही म्हणत नाही, पण माझ्याच्याने ते घराच्या बाहेर निघून शक्य नाही होत करणे, खास करून सकाळी वगैरे मुलांचा डबा वगैरे असतो. तुम्हाला तर माहितीच आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसत असेल थोडा, म्हणजे बाकीच्यांचं माहिती नाही, पण माझं वजन जरा वाढलेलं आहे. मला भरपूर माझे घरचे पण म्हणजे कोणी माझे मित्रमंडळीसुद्धा म्हणतात की आता तू लठ्ठ झाली आहेस. सो असा विचार केला आणि त्या लठ्ठपणाचा मला त्रास पण व्हायला लागला. जसं जसं वजन वाढत आहे तसं तसं त्रास व्हायला लागला. तर आता मी ठरवलं आहे की मी रोज एक्सरसाइज करीन आणि अशी तशी नाही तर माझा कमरेचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी जास्त उछलकूद करून करू शकत नव्हती आतापर्यंत, पण आता हिंमत केलीच. आणि आधी मी माझ्या डिस्क घसरल्या असल्यामुळे मी त्या डिस्कच्या एक्सरसाइज आधी करते, त्याच्यानंतर ज्या पॉसिबल होऊ शकते वेट लॉससाठी त्या ट्राय करत आहे. भरपूर लोकं म्हणतात की एक्सरसाइज केल्याने वजन कमी होत नाही, काही लोकांचं म्हणणं आहे आणि काही लोकांचं म्हणणं आहे नाही. मी डॉक्टरकडे पण गेली होती मागे, तर बोलले की एक्सरसाइज ही स्वतःला छान वाटतं, प्रकृती चांगली वाटते, पण लठ्ठपणा कमी होत नाही किंवा वजन कमी होत नाही. सो आज मी थोडा ब्लॉगमध्ये हे बोलणार आहे की मला म्हणजे कोणाकोणाला काय वाटते थोडंसं मला सजेशनसाठी कमेंट करून सांगा. मी आतुरतेने वाट पाहीन, कारण जनरली असं होतं आहे की एक्सरसाइज करतात आणि वेट लॉस होत नाही, पण एक आणि दोन दिवस केल्याने होत नाही. मी पण सांगत आहे, मी आता चार ते पाच पाच दिवस झाले जवळपास मी एक्सरसाइज सुरू केलेले आहेत. वेळ मिळाला पावसाळ्याच्या दिवसात, त्याच्यामुळे फिरायला जेव्हा वातावरण चांगलं असतं तेव्हा फिरायला पण जाते. जवळपास दोन ते तीन किलोमीटर फिरून येते, जास्त नाही पण तेवढं फिरून येते. तो बघू या एका महिन्यामध्ये माझं किती वेट लॉस होते. दोन किलो जरी झालं ना तरी माझ्यासाठी भरपूर आहे, मी अजून करायला तयार आहे. पहिले माझं वजन होतं जवळपास पंचावन्न ते छप्पन किलो, त्याच्यावरती वाढायचं पण नाही. पण अचानक ते नाकाचं ऑपरेशन झालं आणि त्याच्यानंतर वजन वाढणं माझं स्टार्टअप झालं. सो तेव्हा ठीक वाटायचं, म्हणजे ठीकठाक होती तब्येत आणि छान वाटायचं. पण आता जरा वजन एकदम पा पंचावन्न छप्पन वरचं डायरेक्ट पन पा चौ चौसष्ट पासष्टवर गेलेलं आहे. पासष्टवरून सहासष्ट पण होतो आणि पासष्ट पण होतो. तर त्या तब त्या वजन वाढलेल्या वजनाचा मला जरा त्रास होत आहे. मी एक्सरसाइजचा व्हिडिओ काही इथे टाकलेला नाही आहे, पण कारण माझा आता व्हिडिओ करायला कोणीच नव्हतं आणि त्याच्यामुळे मी सरांना, जर सर असले तर मी नक्की माझा एक्सरसाइजचा व्हिडिओ टाकेन, नॉर्मली एक दोन तरी स्टेप. तर मी भरपूर अशा एक्सरसाइज स्टार्ट केलेल्या आहेत ज्या जिममध्ये मान्य करते जिम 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 होते, पण तरी तुम्ही घरी जरी ट्राय केलं, भरपूरशा गोष्टी आजकाल मोबाईल आहे, या मोबाईलचा आम्ही नुसतं रील पाहायला आणि रील मी टाकायला उपयोग करत होती. आता मी एक्सरसाइजचे भरपूर असे छान छान व्हिडिओ सेव्ह केलेले आहेत आणि ते बघून मी नॉर्मली तसंच हळूहळू करते. त्या हळूहळूचं दोन स्टेप, तीन स्टेप, पाच स्टेप वाढवायच्या आणि असं मी स्टार्ट केलेलं आहे, मी माझं सांगते आहे. आणि बघू याचा रिझल्ट काय होते. ही दिनचर्या काही मी काही माझ्या कोणत्याच ब्लॉगमध्ये टाकलेली नाही आहे, पण आता मी थोडंसं शूट तुम्हाला करून दाखवील सर आले तर उद्या परवा वगैरे, कारण एक्सरसाइजचा व्हिडिओ मी घेतलेला नाही आहे. ठीक आहे, सो बघूया माझं वजन कमी होते की नाही. तर तुम्ही पण सांगा अजून काही टिप्स असतील की खरंच वजन मी काही खा मी आणि मी खरं सांगते, कोणी म्हणेल की यार ताई याचं पाणी पी त्याचं पी, मी कोमट पाण्याशिवाय किंवा गरम पाण्याशिवाय दुसरं काहीही घेत नाही. कारण मी मेथीदाण्याचं पण पाणी पिऊन बघितलं, मला मळमळ आणि कसं तरी होतं आणि ते उष्ण पण होते. मी जिऱ्याचं पण पाणी बघितलं पण ते उलटीसारखं वाटतं. सो काही कमी करण्यासाठी काहीतरी करावंच लागते, पण मी नाही पिऊ शकत, त्याच्यामुळे मी पर्याय निवडला एक्सरसाइज. आणि नाही वजन वाढेल पण चांगलं तरी वाटेल, पण बघू, मला एक्सरसाइज करून वजन कमी करून दाखवायचंच आहे, ही जिद्द आहे माझी आणि बघू काय होते ते. तर सांगा कमेंट करून तसं अजून म्हणजे काय काय खरंच एक्सरसाइजनी वजन कमी होतं का, किती महिन्यांनी होतं, किती दिवसानंतर होतं, होतं की नाही होत. सो तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी भरपूर महत्त्वपूर्ण आहे. बिनकामाने त्या डी एममध्ये कमेंट करण्यापेक्षा याच्यासाठी मला नक्की कमेंट करून सांगा. सो गुड मॉर्निंग, आता मी एक्सरसाइज झालेली आहे माझी. सो बाय बाय, टाटा. कसे वाटले माझे एक्सरसाइजबद्दलचे विचार, ब्लॉग तर म्हणणार नाही, नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.